विरजण कडसर होतं किंवा लोणी कडवताना घरभर आंबट वास पसरतो किंवा मग तूप खूप दिवस चांगलं राहत नाही, कुमट होतं. तर चला या सर्व गोष्टीसाठी आज आपण काही खास टिप्स बघणार आहोत की ज्या सर्वांनाच माहिती पाहिजे. तर सर्वात पहिलं म्हणजे विरजण लावताना कधीही साई विरजू घातल्यानंतर लगेच फ्रीजमध्ये न ठेवता ती साई विरजेपर्यंत 7 ते 8 तास विरजण वरतीच ठेवायचं आणि साई पूर्ण विरजल्यानंतर ते चमच्याने मिक्स करून नंतरच ते फ्रीजमध्ये ठेवायचं. आता दुसरी टीप म्हणजे ज्यावेळेस आपण ताक करतो त्यावेळेस लोणी काढल्यानंतर लोण्यामधून ताक पूर्ण नितळून घ्यायचं आणि लोणी चांगलं 5 ते 6 पाण्याने धुवून घ्यायचं. जोपर्यंत आपलं पाणी एकदम स्वच्छ होत नाही, त्यामध्ये बिलकुल पांढरेपणा राहणार नाही, तोपर्यंत लोणी धुवून घ्यायचं. असं केल्याने काय होतं की त्याच्यामधला पूर्ण आंबटपणा निघून जातो आणि मग तुमच्या लोण्याला कडवताना आंबट वास येत नाही. आणि दुसरी गोष्ट, तुमची बेरी जी असते ती पण जास्त निघत नाही. आणि तिसरी गोष्ट, अशा पद्धतीने स्वच्छ धुतलेल्या लोण्यामुळे तुपाला अगदी 6 महिन्यापर्यंत कुमट वास येत नाही. आता चौथी गोष्ट म्हणजे लोणी कडवायला घेताना ना कधीही जाड बुडाचं पातेलं घ्यायचं आणि थोडं मोठं बघून भांडं घ्यायचं, म्हणजे ते बुडाला लागत नाही आणि तुम्हाला त्याच्याजवळ सारखं उभं राहायची गरज नाही. जास्त मोठं जर भांडं घेतलं तर त्यामध्ये ते उतू जात नाही आणि आपण पाणी पूर्ण नितळून घेतलेलं असल्यामुळं ते लवकर पण कडलं जातं. तूप कडवताना पहिले 5 मिनिट ना गॅस फुलच ठेवायचा आणि 5 मिनिटानंतर ज्यावेळेस ते चांगलं वरती येतं त्यानंतर त्याला एक वेळेस हलवून घेऊन मग गॅस मध्यम आचेवर करायचा. मध्यम आचेवर करून तुम्हाला याच्याजवळ सारखं उभं राहायची देखील गरज नाही, येता जाता फक्त अधूनमधून त्याला हलवून घ्यायचं. आता 10 ते 15 मिनिट झाल्यानंतर मग बेरी वेगळी आणि तूप वेगळं व्हायला लागतं. अशा वेळेला मग त्याला चमच्याने हलवायला सुरुवात करायची, ते पण सारखं नाही, अधूनमधून हलवून घ्यायचं. आणि तूप साधारणतः 70 ते 80% कडल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्ही मग तुळशीचे पान, विलायची किंवा मग कोणी कोणी खाण्याचे पान देखील टाकतं. तसं टाकल्याने तुपाला छान सुगंध पण येतो आणि तूप छान आयुर्वेदिक गुणधर्माने संस्कारित केलं जातं. आपल्या पारंपरिक पद्धतीने तूप करण्याची हीच पद्धत आहे. तर बघा, मी या ठिकाणी तुळशीचे पान टाकून घेतलेले आहे. तुळशीचे पान आरोग्यासाठी असेही चांगले असतात आणि तुपात टाकल्यामुळं तुपाचेही घटक वाढतात. आता चौथी गोष्ट म्हणजे ज्यावेळेस तूप कडत आलं, त्यावरती फेस यायला सुरुवात झाला चांगला की त्यावेळेला गॅस बंद करायचा. तूप जास्त कडवायचं नाही. जास्त तूप जर कडवलं तर त्याच्यातील आयुर्वेदिक घटक जे आपल्याला तुपामधून घटक भेटणार आहेत ते घटक कमी होतात. त्यामुळं तूप कधीही जास्त कडवायचं नाही, लालसर होईपर्यंत कडवायचं नाही. बघा, या ठिकाणी आत्ता फेस आलेला आहे. मी या ठिकाणी आता गॅस बंद केलेला आहे. आता गरम गॅसवरती थोडा वेळ हे असंच कडत राहतं आणि थंड झाल्यानंतर मग हे आपण आता गाळून घ्यायचं.
तर कधीही लक्षात ठेवा, तूप थोडं कमी कड्याचं ठेवायचं. कमी कड्याच्या तुपामध्ये जास्त पोषणमूल्य असतात, जे की जास्त कडल्यानंतर त्याच्यातले पोषणमूल्य कमी होतात. बघा, मी या ठिकाणी गॅस बंद करून घेतलेला आहे. आता तूप थोडं थंड झाल्यानंतर मग ते आपण गाळून घ्यायचं. बघा, आता मी तुम्हाला तूप गाळून दाखवते. अजिबात बुडाला पातेल्याच्या बुडाला लागलेलं नाही आणि बेरी देखील जास्त निघलेली नाही. आणि चमच्यानी अधूनमधून हलवून घेतल्यामुळं आपली बेरीमध्ये पण तूप राहिलेलं नाही किंवा ती कच्ची राहिलेली नाही, त्यामुळं मग आपलं तुपाला कुमट वास येत नाही. बघा, बेरीचा कलर बघा आणि तूप पण जास्त कडलेलं नाही आणि बेरीचं अधूनमधून हलवल्यामुळं ती पण छान कडून निघलेली आहे. तर अशा पद्धतीने केलेलं आपलं पारंपरिक पद्धतीने केलेलं तूप हे आरोग्यासाठी खूप चांगलं असतं.